नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? Rashmicha tadka या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत. आज मी तुम्हाला साबुदाणा बटाट्याची चकली करून दाखवणार आहे. इतकी सुंदर होती ना, खूप सुंदर होती. कलर पण सुंदर राहतो आणि तळल्यावरती इतकी फुलती आणि खुसखुशीत खूप छान लागते. अगदी बघा, चुरा सुद्धा अगदी खुसखुशीत खूप छान लागते. तुम्ही करून बघा, खायला सुद्धा दातात चिकटत नाही, काही नाही. माझ्या पद्धतीने तुम्ही करा. चला मग आता आपण साबुदाणा बटाट्याची चकली करायला जाऊया. batata चकली करण्यासाठी मी एक किलो साबुदाणा घेतला. तो आता सात आठ तास भिजून ठेवणार पाण्यात, नाहीतर रात्री भिजून ठेवायचा, पण चांगला भिजला पाहिजे. धुवून घेते चांगला, दोन वेळा स्वच्छ धुवून ठेवायचा. अशा तऱ्हेने मी हा साबुदाणा आता भिजत ठेवते. मी एक किलो साबुदाणा भिजत टाकला होता, इतका सुंदर फुगलाय ना, छान मस्त दाणा दाणा अगदी खूप छान झाला. एकसारखा काढून घ्यायचा तो, खूप छान भिजलाय, काढून घ्यायचा. आणि एक किलो साबुदाणाला दोन किलो बटाटे मी सोलून घेतले उकडलेले. आणि बटाटे उकडले की लगेच पाण्यात ठेवायचे नाही, लगेच सोलायचे, बाहेर काढायचे, नाहीतर त्यात पाणी जरा जाही झालं ना की बटाट्याची चव जाते. उकडला गार गार होण्यासाठी बाहेर फक्त बटाटे पाण्यातून बाहेर काढायचे, म्हणजे छान होता. असा मी एकसारखा साबुदाणा सुट्टा करून घेतला. आता काय करायचं, गॅस चालू करायचा, पातेलं एक मोठं घ्यायचं. आता तुम्ही म्हणाल चकली करायची आणि पातेलं कशाला घ्यायचंय, पाणी कशाला घ्यायचंय? नाही, पाणी घेतलं ही चकली अशी होणार आहे, कुरकुरीत खुसखुशीत खूप छान होणार आहे. तर आता तुम्ही व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा पहिल्यापासून. माप घेतलं, एक किलो साबुदाणा आहे ना, तर मी तीन ग्लास पाणी टाकणार आहे. ह्या पाण्यामध्ये साबुदाणा शिजवायचा आहे. दोन, तीन आणि चौथा ग्लास घेतलाय तो गरम करून ठेवायचा, लागणार लागला तरच पाणी घ्यायचं, पण तीन ग्लासमध्ये पाणी उकळायला ठेवायचं.
तीन ग्लास पाणी मी आता उकळायला ठेवले. पाणी एवढं लागतंच. चकली म्हणलं की तुम्हाला आश्चर्य वाटेल पाणी कसं घ्यायचं, पण हे हा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे बघा, खूप छान चकली होणार. आता मी काय करणार आहे, मिरच्या गरम करणार आहे आणि ह्या मिरच्या मिक्सरमधनं बारीक करून त्याची पावडर करून ह्या चकलीमध्ये टाकणार आहे. जरा ह्या चांगल्या भाजल्या ना की मिरची मिक्सरमध्ये पूड छान होते. अशा तऱ्हेने मी मिरच्या बारीक केल्या. घरच्या घरी आपलं लाल तिखट. आता पाणी उकळत आले, त्यात तीन चमचे सेंधव मीठ टाकणार आहे. तीन चमचे सेंधव मीठ. मीठ जरा कमीच टाकायचं, वाळलं की बरोबर मापात होतं. आणि चवीनुसार तिखट, तुम्हाला तिखट कसं, शक्यतो तिखट जरा कमीच टाकायचं, वाळल्यावर ते घशाला मग तिखट लागतं. हे छोटे चमचे मी दोन टाकले. नंतर चव बघून पाहिजे असलं तर टाकायचं आणि पूर्ण हलवायचं. अशी माझ्या प्र पद्धतीने तुम्ही चकली केली ना खूप छान होईल. आता ह्या पाण्यामध्ये हा पूर्ण साबुदाणा टाकायचा. चकली ही मी घरातच करणार आहे, दुसऱ्या दिवशी उन्हात टाकणार. चकली घरी घरात केली तरी पंख्याखाली वाळते, कोणाकडून असतं नसतं. असं आता पाण्यात चांगला साबुदाणा शिजून घ्यायचा. गॅस एकदम बारीक करायचा, मोठा करायचा नाही. पातेलं जाड बुडाचंच घ्यायचं आणि झाकण ठेवायचं. दोन तीन वाफा चांगल्या घ्यायच्या. त्यावर काय करणार आहे मी, किसणीने बारीक किसणी घ्यायची, किसणीने बटाटे किसून घ्यायचे, एकदम बारीक किसणी घ्यायची, म्हणजे चकल्या पण छान पडतात.
असा बारीक गॅस करून वाफ द्यायची. मी पाणी बघा साडेतीन ग्लास टाकलं, पण कोरडा झाला, वाफही आली. अजून एक दोन मिनटं देणार आणि मग ह्यामध्ये बटाटा मिक्स करणार. तुम्ही अशा पद्धतीची चकली करून बघा, मला कमेंट करा कशी झाली ती. खूप छान होती. बटाटा बटाटा सुद्धा जास्त शिजवायचा नाही, एक सत्तर ऐंशी टक्के शिजवायचा म्हणजे छान होतं. किती पाणी होतं, अगदी गोळा छान झाला. अजून एक वाफ देते, मग बटाटा यात मिक्स करणार आहे. बटाटा माझा असा किसू मी चाळणीतनं चाळून घेतला, किशणीने किंवा का तुम्ही किशणीने घ्या, मी चाळणीने गाळून घेतला असा. शिजलाय. आता ह्यात किसलेला बटाटा टाकायचा सगळा आणि एक सारखं कालवायचं. गॅस घालून टाकायचा. एकत्र दहा मिनटं द्यायचीच, पूर्णपणे कालवायचं, चव बघायची, मीठ तिखट कसं आपल्याला चवीला झालंय, थोडंफार कमी वाटलं तर लगेच घालायचं, आपल्या चवीनुसार तिखट मीठ. तुम्हाला जिरे घालायचे असले ते घाला, मी काही घातले नाही. मी सगळं हे बटाटा आणि साबुदाणा एकजीव केला चांगला. आणि साच्याला अगदी एक बोट तेल लावायचं, कारण चिकटायला नको. त्याच्यानंतर तेल लावायचं नाही, तेल अजिबात लावायचं नाही, तेलाने वास येतो. शेंगदाण्याचं तेल अगदी सुरुवातीला थोडंसं. साचा भरला. चकल्याचं वाळवण मी घरातच करते, दुसऱ्या दिवशी उन्हात वाळत टाकते. इतकी सुंदर चकली येते ना, तार पण छान येते.
दोन वेढे तीन वेढे छान चकल्या होतात, खूप छान होतात. आणि साच्यामध्ये जाचत नाही. कोणी कोणी कसं साबुदाणा भिजवला की बटाटा त्यात टाकायचा, चकल्या घालायच्या, असं नका करू. ह्या खूप छान होतात चकल्या. इतक्या सुंदर चकल्या झाल्यात ना, मला अजिबात त्रास झाला नाही टाकायला, खूप छान झालं. आता वाळल्या की मी तळून दाखवेन. मैत्रिणींनो, अशा तऱ्हेने माझी साबुदाणा बटाट्याची चकली इतकी सुंदर झाली. वाळायला चार दिवस लागले पण इतकी सुंदर. आता आपण तळून बघू. तेल एकदम गरम करायचं आणि चकली टाकली की अजिबात हलवायचं नाही. इतकी हलकी झाली आहे की तळून ती आपोआप वर येणार. बघा किती फुलती, इतकी सुंदर होती. तुम्ही या पद्धतीने करून बघा, मला कमेंट करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. खूप छान फुलती आणि अशी कडक पण दाताखाली लागणार नाही, खुसखुशीत, खूप सुंदर लागते. आपण खिचडी नाही केली तरी चला चार चकल्या तळल्या उपवासाला, खूप छान होतं. आणि मी काय केलं मैत्रिणींनो, असे कुरकुरे पण करून घेतले. असेही तुम्ही थोडे करा. मी चकल्या केल्या आणि कुरकुरे, लहान मुलांना याचं आकर्षण असतं आणि खूप छान लागतं. बघा तळताना सुद्धा आता लहान मुलं तर म्हणतील आई मला हे करून दे, तळून दे. विकत घेण्यापेक्षा आपलं घरी केलं. बघा किती सुंदर फुलतंय, खूप छान होतात. तुम्ही मात्र कमेंट करू कम कमेंट करा, म्हणजे काय होतं माझे पदार्थ कसे झालेत हे मलाही समजतं. तुम्हाला आवडले की नाही कमेंट दोन्ही प्रकारे करा. बंद कर. खूप सुंदर फुलतात, कशाही तुम्ही टाका.
अशा तऱ्हेने आपली चकली इतकी फुलली आणि खुसखुशीत, दातात चिकटणार पण नाही, इतकी सुंदर लागते ना, खुसखुशीत लागते. असे कुरकुरे सुद्धा खूप सुंदर, मुलांनाही आवडणार आणि खुसखुशीत, खूप छान. तुम्ही जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, नवीन असला तर सबस्क्राईब करा, पण कमेंट करायला मात्र अजिबात विसरू नका. Bye bye.